So hello everyone, welcome back to my another vlog. तर व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला तर कळलंच असेल की आजचा व्हिडिओ या आजचा व्लॉग मी कुठल्या टॉपिकवर बनवलेला आहे. तर चला, या विषयावर आपण सविस्तर बोलूया. तर आजचा सगळ्यात मोठा प्रश्न की मी PREGNANT आहे का? सो मी तुम्हाला समोर सांगेन, पण सगळ्यात अगोदर मी सुरुवातीपासनं स्टार्ट करते. जसं की माझे या मंथमधले पिरियड्स स्किप झाले. नंतर मला अशी आशंका यायला लागली की काहीतरी गडबड असू शकते. सो म्हणून मी प्रेग्नन्सी टेस्ट करण्याचा निर्णय घेतला की चला, एकदा शुअर होऊन गेलं ते बरं की PREGNANT आहो किंवा नाही. तर ॲक्च्युली मला सिमटम्स तर येत होते, थोडं मला जाणवत होते की काहीतरी, मी खूप पॉझिटिव्ह आहे या, म्हणजे पॉझिटिव्ह होती या गोष्टीसाठी. सो मला वाटत होता, म्हणजे माझी इनर फिलिंग बोलत होती की नाही, गुड न्यूज आहे. सो तीच खुशी मी रिअलिस्टिकमध्ये आणण्यासाठी या तीच गोष्ट मी कन्फर्म करण्यासाठी माझे पिरियड्स ज्या दिवशी आले नाही त्याच्या 2 दिवसानंतर मी टेस्ट केली. तसं तर 7 डेज नंतर केलेलं बरं असतं, कारण तेव्हा क्लिअर असतं आणि आपल्याला क्लिअर रिझल्ट मिळतो असं बोलतात. आता माझं तर हे फर्स्ट टाईमच आहे, मला काही याबद्दल तेवढा एक्सपिरियन्स नाही आहे. सो तरी पण मी तुमच्याबरोबर मी माझं तेवढ्या दिवसाचं फ्रस्ट्रेशन या माझी एक्साइटमेंट या मी PREGNANT आहे किंवा नाही ही जाणून घ्यायची क्युरिओसिटी, हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. सो त्यानंतर 2 दिवसानंतर मी टेस्ट केली, ॲक्च्युली टेस्ट केली, कारण मला पेशन्सच होत नव्हता की मी 7 डेज वाट बघेन. नो, मला पेशन्स नाही. मला माझे हजबंड बोलत होते की आज 1-2 दिवस अजून की 1 वीक जाऊ दे, मध्येच अगर पिरियड्स आले तर बरं होईल, नाही तर नाही आले 7 डेजच्या आतमध्ये पिरियड तर आपण मग टेस्ट करू. पण नो, मी त्याला म्हटलं की नाही, मला टेस्ट करायची आहे. तर मग मी दुसऱ्याच दिवशी 2 दिवसानंतर, ॲक्च्युली सॉरी, 2 दिवसानंतर म्हणजे तिसऱ्या दिवशी मी टेस्ट केली. टेस्ट केली आणि तो रिझल्ट निगेटिव्ह आला, फुल्ली निगेटिव्ह. सो तेव्हा मी थोडी हताश आणि निराश झाली. मग अजून मी 2-3 दिवस पिरियड्स यायची वाट बघितली. तसं मला असं वाटत होतं की होऊ शकतं की मी अजून 2 दिवसानंतर टेस्ट करेल या वीक होऊ दिल्यानंतर टेस्ट करेल तर रिझल्ट पॉझिटिव्ह, कारण माझे पिरियड्स तेव्हाही आले नव्हते. 2 दिवसानंतर, 3 दिवसानंतर माझे पिरियड्स आले नव्हते. सो मी थोडी निराश झाली होती. सॉरी, मी आता ती माझी रिझल्ट म्हणजे मी टेस्ट केलेली ती प्रेग्नन्सी किट मी दाखवू शकत नाही, कारण मी हा विचार केला नव्हता की मी हा व्हिडिओ बनवेन. सो माझा आत्ता रिसेंटली डिसाईड झालं की मला हे तुमच्याबरोबर शेअर करायला पाहिजे. सो मी ती टेस्ट केल्यानंतर मला रिझल्ट दिसला आणि त्यानंतर मी ती किट डिस्ट्रॉय करून दिली. सो मी आता ती किट दाखवू शकत नाही. मी माझी सेकंड किट दाखवीन, जिथे माझा रिझल्ट काय आहे ती तुम्हाला मी थोड्या वेळात रिव्हील करेन. सो मी एवढी खुश होत आहे का माझं चेहऱ्यावरचं हसू थांबत नाही आहे. मी काय बोलू, कशी बोलू. बट त्यानंतर कुठे होतो आपण? ओ, त्यानंतर मी टेस्ट केल्यानंतर अजून 2-3 दिवस वाट बघितली. त्यानंतर मग मला अजून असं वाटायला लागलं की आज टेस्ट करायला पाहिजे, पण माझे हसबंड बोलले की नाही, अजून 2-3 दिवस या 2-3 दिवस थांब की वीक होऊ दे किंवा 10-12 दिवस उरकू दे. सो मग मी बोलली ओके, कारण पिरियड्स आले नव्हते तर मी डॅम म्हणजे कुठून तरी असं वाटत होतं की I am pregnant, I am pregnant. So ते झाल्याच्यानंतर मी त्यांच्या बोलण्यावरून, कारण माझा पहिला रिझल्ट निगेटिव्ह आल्यानंतर मी आता जिद्द करू शकत नव्हती त्याच्यासमोर, त्याचं बोलणं मांडलं मी एकदा. साहजिक होतं, त्याचंही बरोबर होतं की काय <clears throat> pregnancy confirm करण्यासाठी पिरियड्स ज्या दिवशी स्किप होतात त्याच्या 7 डेजनंतर आपल्याला टेस्ट केलेली बरी, तेव्हाच तुम्हाला एकदम कन्फर्म रिझल्ट मिळू शकतो. त्याच्या अगोदर जर तुम्ही केला आणि तुम्ही जर प्रेग्नंट असाल तर थोडं कन्फ्युजिंग असं रिझल्ट मिळतं. कधी खूप फेंट लाईन येते, कधी लाईनच येत नाही. जर तुम्ही प्रेग्नंट असाल तरी, तुम्ही प्रेग्नंट नसाल तरी प्रॉब्लेम्स येतात, व्यवस्थित रिझल्ट दाखवत नाही. सो ते झाल्याच्यानंतर मी वाट बघितली, कसेबसे मी तेवढे दिवस काढले आणि माझे पिरियड्स स्किप झाल्यानंतर, स्किप झाले त्या दिवसाच्या 15 दिवसानंतर, म्हणजे मी काल प्रेग्नन्सी टेस्ट केली. तर ते केल्यानंतर मला खूप पॉझिटिव्ह वाईब होती, कारण की मी टेस्ट भलेही केलं होतं पण मला ते सिमटम्स या ती म्हणतात ना एक आतून फिलिंग असते, ती यायला लागली होती की नाही, यावेळेस नक्की काहीतरी गुड न्यूज आहे. सो <clears throat> मी नंतर अर्ली मॉर्निंग टेस्ट केलं, कारण की प्रेग्नन्सी टेस्ट अर्ली मॉर्निंग केलेलं बरं असतं. असं म्हणतात की अर्ली मॉर्निंगच्या सॅम्पलनी, युरिन सॅम्पलनी तुम्ही जर प्रेग्नन्सी टेस्ट केली तर तुम्हाला कन्फर्म रिझल्ट मिळतं. तर मी अर्ली मॉर्निंग काल अर्ली मॉर्निंग मी माझं टेस्ट केलं आणि तुम्ही बघून घ्या अगोदर, <laughs> मी क्लिप टाकते पुढे, तुम्ही ती क्लिप बघा, त्यानंतर मी तुमच्याशी बोलते. तर तुम्ही लाईव्ह माझी प्रेग्नन्सी टेस्ट बघितलेली आहे आणि रिझल्ट पण तुम्हाला दिसलेला आहे. सो आणि ही ते किट मी सांभाळून ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता काहीही एक फरक पडत नाही आहे, कारण छोटीशी पण फेंटसुद्धा लाईन नाही आहे, फक्त एकच लाईन आलेली आहे. म्हणजे माझे पिरियड्स स्किप झाल्यानंतर मी 15 डेज नंतर टेस्ट करूनसुद्धा रिझल्ट निगेटिव्ह आला. मी खूप खूप अशी एकदम निराशच झाले, because मला वाटत होतं की मी PREGNANT आहे आणि माझ्या हसबंडना पण वाटत होतं की मी PREGNANT आहे, बट तसं काहीच नाही. सो त्यानंतर मग हे झालं तर आम्ही कन्फर्म झालो की प्रेग्नन्सी नाही. पण मला असं होतं की माझे पिरियड स्किप का झाले, हा एक मुद्दा होता माझ्यासमोर, कारण या अगोदर मला हा प्रॉब्लेम कधीच झालेला नाही. माझी मेन्स्ट्रुअल सायकल एकदम परफेक्टली एव्हरी मंथ एकदम सुरळीत चालू होतं. तर ह्यावेळेस मला असं का झालं की माझे पिरियड्स स्किप झाले? आणि ह्याच विचारात मी होती की असं व्हायला नको होतं, हे बरी गोष्ट नाही आहे. तर मग मी विचार केला की आमच्या डॉक्टरांशी मी कन्सल्ट करू एकदा. माझ्या डॉक्टरांकडे गेली, त्यांच्यासोबत कन्सल्ट केलं. सो गेल्याबरोबर मी त्यांना अगोदर हेच सांगितलं की मॅडम, माझे पिरियड स्किप झालेले आहेत. तर मॅडम बोलले की तू टेस्ट केलं का? तर मी म्हटलं हो, मी टेस्ट केलं. सो ते निगेटिव्ह आलं, हे सुद्धा मी त्यांना बोलले. तर मॅडम बोलले की आपण पुन्हा रिकन्फर्म करू, कारण कधी कधी असं होतं की तुम्ही PREGNANT असाल तरी पण काही काही वेळेस असं होतं की निगेटिव्ह दिसतं की तुम्ही PREGNANT नाही आहे, रिझल्ट निगेटिव्ह येतो. तर मॅडम अशा बोलल्या. तर मला हे सगळं काही माहिती नव्हतं म्हणून मी रिकन्फर्म काही केलेलं नाही. मी एकच एक किट घेऊन आलेली आणि ह्याच किटच्या भरोशावर डॉक्टरांकडे गेली, कारण ही किट मला सांगत होती मी PREGNANT नाही आहे, रिझल्ट माझा निगेटिव्ह होता. तर <clears throat> मी मॅडमकडे गेली आणि मग मॅडमनीसुद्धा त्यांच्यासमोर टेस्ट करून घेतलं. तिथे पण मग मॅडम जेव्हा मला ह्या सगळ्या गोष्टी सांगत होत्या की कधी कधी असं होतं की PREGNANT असतो आपण आणि तरी पण कधी कधी असं होतं की रिझल्ट व्यवस्थित दाखवत नाही या निगेटिव्ह दाखवतं. तर अजून माझ्या मनात थोडीशी, म्हणजे मी थोडीशी आनंदात आली की मे बी मी PREGNANT आहे, शायद किटमध्येच फॉल्ट असेल या रिझल्ट व्यवस्थित दाखवला नसेल. तर माझ्या मनात अजून ती एक फिलिंग आली आनंदाची की नाही अदिती, आताही होप सोडू नको, अजूनही चान्स आहे. सो मग मॅडमनी टेस्ट केला आणि त्यांच्यासमोर आणि मी पण होती तिथेच, टेस्ट केला आणि त्यांनी पण तेच सांगितलं की नाही, रिझल्ट हा पण निगेटिव्ह आहे. आता मी तर पूर्णपणे निराश झाली. एक छोटीशी होप आली होती डॉक्टरांकडे जाऊन की मॅडमने मला थोडंसं सांगितलं असं असं होऊ शकतं, तसं होऊ शकतं, पण पुन्हा तो रिझल्ट निगेटिव्ह पाहून पुन्हा मी निराशच झाली. सो मग मॅडम पण कन्फर्म झाल्या की no, it's not pregnancy, pregnancy हिला आहेच नाही. सो त्यानंतर मग तोच विषय की पिरियड स्किप का झालेत. सो मॅडमनी सगळ्यात अगोदर मला चेक केलं. सो मॅडम चेक केलं आणि मला सांगितलं, सगळ्यात अगोदर मला पहिला प्रश्न विचारला की काही प्रॉब्लेम आहेत का? मी म्हटलं नाही, ही पहिल्यांदाच माझ्यासोबत असं घडलं आहे, याच्या अगोदर कधीच नाही. माझी मेन्स्ट्रुअल सायकल एकदम क्लिअर आहे, प्रत्येक एव्हरी मंथ व्यवस्थित जेव्हा यायला पाहिजे तेव्हा येतात. ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांना सांगितल्या. मग त्यानंतर मला मॅडमनी प्रिस्क्रिप्शन लिहून दिलेत ॲक्च्युली. सो काही होत नाही, काही होत नाही, होणार नाही असं सांगितलं. काही टेन्शन घेऊ नको, काही प्रॉब्लेम नाही, कधी कधी असं होतं. सो मी त्यांना डिटेलमध्ये विचारलं की मला असं का झालं असेल, कारण हे पहिल्यांदाच झालं माझ्यासोबत. तर मी मॅडमला थोडं एक्सप्लेन करून विचारलं की असं का बरं होतं, या असं माझ्यासोबत का झालं. सो त्यांनी बरेचसे कारणं दिली की मुलींना या स्त्रियांना जर पिरियड्सचे प्रॉब्लेम होत असतील या त्यांना एव्हरी मंथ बरोबर रेग्युलर पिरियड्स येत नसतील या त्यांचे पिरियड्स स्किप होत असतील तर त्यांचे त्या गोष्टींचे काय काय कारणं असू शकतात. तर सगळ्यात अगोदर पहिला प्रश्न त्यांनी मला असं विचारलं की कुठल्या गोष्टीचा स्ट्रेस घेत आहेस का तू अदिती? तर मी म्हटलं मॅडम नाही, टेन्शन तर सगळ्यांनाच असतं, सगळ्यांच्या लाईफमध्ये काही ना काही असतंच आणि प्रत्येक मुलींना म्हणा म्हणजे या जगात जेवढेही लोकं आहेत लहानापासून तर मोठ्यांपर्यंत त्या सगळ्यांना टेन्शन असतं. पण टेन्शन ही वेगळी गोष्ट झाली, स्ट्रेस ही वेगळी गोष्ट झाली. आता स्ट्रेस कोणत्या गोष्टीचा आपण आपल्या डोक्यामध्ये एक घर करून बसून घेतो त्या गोष्टीला आणि त्याच गोष्टीचा विचार करत राहणे आणि त्याच गोष्टीला घेऊन आपण स्ट्रेसमध्ये कसं होईल, कसं होईल, काय होईल, काय होईल. तर ह्या गोष्टी माझ्याही आहेत. आता मॅडमला तर मी नाही म्हटलं, पण आज कुठल्या गोष्टी असतात स्ट्रेसला, म्हणजे स्ट्रेस घेण्यासारख्या ज्या माझ्याही लाईफमध्ये आहे आणि मी माझ्या पण डोक्यावर थोडा स्ट्रेस आहे. मॅडमला तर नाही म्हटलं मी त्यावेळेस.
पण सगळ्यात पहिला कारण मॅडमने मला सांगितला स्ट्रेस. मुलींची जी मेन्स्ट्रुअल सायकल असते या तुमचे पिरियड स्किप होतात, त्याचं सगळ्यात मोठं कारण स्ट्रेस आहे. म्हणून टेन्शन आहे, तुम्ही टेन्शन घ्या, पण त्या गोष्टीचा तुम्ही स्ट्रेस बनवू नका. सो ते झाल्याच्यानंतर दुसरं कारण, दुसरा रिझन सांगितलं तो म्हणजे लग्न झाल्याच्यानंतर फारशा म्हणजे लग्नाच्या अगोदर ज्या मुलींची मेन्स्ट्रुअल सायकल एकदम क्लिअर असते या रेग्युलर असते, अचानक लग्न झाल्यानंतर त्याच मुलींना या त्याच स्त्रियांना थोडा प्रॉब्लेम यायला सुरू होतो पिरियड्सबद्दल. सो असं मला म्हणजे त्यांनी सांगितलं त्यांच्या एक्सपिरियन्सनुसार, कारण त्या डॉक्टर आहे, त्यांना तर ह्या बाबतीत सगळं काही माहिती आहे. त्यांनी सांगितलं की दुसरं कारण की लग्न झाल्यानंतर प्रत्येक बायकांना, प्रत्येक नाही पण मोजक्यात काही बायकांना या स्त्रियांना ही प्रॉब्लेम होते की त्यांचा पिरियड्स इनरेग्युलर होतं. त्याचं कारण म्हणजे त्या अचानक दुसऱ्या वातावरणात चालल्या जातात. अगोदर त्या आपल्या घरी राहतात, स्वतःच्या घरी, त्यांच्या माहेरी. तिथनं अचानक एकदम सडनली तुम्ही जर दुसऱ्या ॲटमॉस्फिअरमध्ये शिफ्ट झालात तर ते तुमच्या बॉडीवर इफेक्ट करतं. ही एक गोष्ट आहे आणि ही गोष्ट तर माझ्यासोबत तर नाहीच होती, कारण मी जिथे अगोदर राहत होती तिथेच मी आताही आहे. तर मी मॅडमला म्हटलं तशी गोष्ट तर माझ्यासोबत होऊ शकत नाही मॅडम, मी माझ्याच घरी आहे. सो तर मॅडम बोलल्या की पुरेसं तेवढंच कारण नसतं, कारण लग्न झाल्यानंतर आपल्या स्त्रियांच्या बॉडीमध्ये खूप चेंजेस येतात. कधीकधी मुली खूप ओव्हरवेट होऊन जातात, आपलं वजन वाढतं या फॅट वाढतं, या कधीकधी कोणत्या मुली आधी छान असतात गोलू गोलू आणि नंतर त्यांचं वजन कमी व्हायला लागतं. हा पण एक खूप मोठा रिझन आहे. तर हा रिझन माझ्यासोबत आहे, कारण माझं लग्न झाल्यानंतर आधी मी अशी होती काडीसारखी आणि आता जरा माझं ओव्हरवेट झालेलं आहे. मी एकदम लठ्ठ झालेली नाही आहे, पण थोडी माझं वेट वाढलं आहे आणि थोडा फॅट वाढला आहे. त्यामुळे मॅडमनी हा एक रिझन सांगितला की माझं पिरियड स्किप यामुळे होऊ शकतं. आणि मला हे पटलंसुद्धा. <laughs> तर तिसरं कारण म्हणजे काहीतरी मेडिकल इश्यू असू शकतो, या तुमच्या आतमध्ये काहीतरी चेंजेस या प्रॉब्लेम झाले असतील, त्यामुळे पण हा प्रॉब्लेम होऊ शकतो असं त्यांनी मला सांगितलं. तर ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांच्याकडून सविस्तर ऐकून घेतल्या आणि मी थोडी रिलीफ झाली की असं काही फारसं टेन्शन घेण्यासारखं नाही आहे. सो त्यांनी मला प्रिस्क्रिप्शन लिहून दिलं आणि त्यांनी मला वेळ दिला की एवढ्या दिवसात तुझा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, जर नाही झाला तर आपण त्यानंतर सोनोग्राफी करून बघू या तुझे काही ब्लड टेस्ट करून बघू की काय प्रॉब्लेम आहे. सो मी त्या गोष्टीसाठी मान्य झाली, प्रिस्क्रिप्शन घेतलं आणि एकदम रिलीफ होऊन <laughs> घरी आली. तर आता तर माझे मेडिसिन्स त्या गोष्टीवर चालू आहेत, कारण पिरियड्स तर यायलाच पाहिजे, नाही आले तर कसं चालणार. सो या गोष्टीवर मी माझा उपचार आता सध्या मॅडमकडून चालू आहे. आणि ॲक्च्युली मला 15 दिवसांची प्रिस्क्रिप्शन दिलेली आहे. तर मी 15 दिवस अगोदर तो प्रिस्क्रिप्शन कंप्लीट करते या त्या औषधी मी घेत आहे आणि त्यानंतर मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल की मी ठीक आहे की आणखी डॉक्टरांकडे जायची नौबत येईल. सो मी हे तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. सो आणि मी आता विसरली सांगायला, पण हा सगळ्यात इम्पॉर्टंट रिझन आहे पिरियड्स स्किप होणे या इरेग्युलर पिरियड्स या तुम्हाला मेन्स्ट्रुअल सायकलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम्स, या सगळ्या गोष्टीमध्ये प्रॉब्लेम्स क्रिएट करू शकतो. त्याचा चौथा रिझन म्हणजे जंक फूड, बाहेरचं काही पण खाणं, ऑइली खाणं, ऑइलीच नाही, भरपूरशा अशा जंक फूड्स असतात जो आपण खातो खूप अशा, आणि मला पण आवडतात भरपूरशा. <laughs> खायला पाहिजे पण एक लिमिटमध्ये, नाहीतर आपण असं म्हणतो की मी रोज बाहेर जाऊन जंक फूड खाईल तर तुम्हाला तो इफेक्ट करेल. आणि मध्येच माझं तसं झालं होतं. बाहेरचं खाणं खूप म्हणजे खूप जास्त म्हणता येणार नाही, पण थोडं मी बाहेरचं खायला लागली होती. कारण कसं ना कधी कधी कंटाळा येऊन जातो घरचं खाऊन खाऊन, मला घरचं खायचंच नाही आहे, असं मला थोडं टेस्टी खायचं आहे, असं खायचं आहे, तसं खायचं आहे. सो ते टाळावं लागेल. तर आता मी ते टाळलेलं आहे, कारण माझ्यावर ती परिस्थिती आली.
समजत आहात तुम्ही? माझं व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच की मी एकटीच अशी नाही आहे की जिला हा प्रॉब्लेम झाला आहे. आपल्यामध्ये अशा भरपूरशा लेडीज, मुली, गर्ल्स आहेत ज्यांना हा प्रॉब्लेम आहे, इरेग्युलर पिरियड्स आहे. सो त्यांच्यासाठी या तुमच्यासाठी जे जे मला बघत आहेत आणि तुम्हाला जर असा काही प्रॉब्लेम आहे तर I hope की मी तुम्हाला जे सांगितलं ते तुमच्या कामात येईल आणि थोडं जंक फूड खाणं तुम्ही <laughs> टाळाल. या गोष्टीसाठी मी आजचा हा व्हिडिओ बनवला. तर घाबरायचं काहीच कारण नाही आहे. सो थोडी एक्सरसाइज, थोडा योगा, थोडं स्वतःच्या बॉडीला किंवा स्वतःच्या शरीरावर लक्ष देणे, बस एवढं जरी आपण केलं तरी आपण फुल हेल्दी राहू. मी पण आता ह्या सगळ्या गोष्टी करणं चालू केलेलं आहे. योगा, एक्सरसाइज मला जेवढं जमेल तेवढं मी करेन. जंक फूड खाणं कायमच सोडलं मी. सो कारण की मी जेवढी स्ट्रिक्ट नाही आहे, माझे हजबंड तेवढे स्ट्रिक्ट आहे त्यांच्या बॉडीला घेऊन की व्यायाम केलाच पाहिजे, जंक फूड नाहीच खाल्ला पाहिजे किंवा आपण आपल्या शरीरावर लक्ष द्यायला पाहिजे. सो ह्या गोष्टीत ते खूप पॉझिटिव्ह असल्यामुळे मला काही एक प्रॉब्लेम जात नाही आहे. कारण की मी जरी सकाळी नाही उठली आणि मी जरी टाळाटाळ केली की नाही राहू दे, आज नाही उद्यापासून, तरी ते मला उठवून माझ्याकडून त्या सगळ्या गोष्टी करून घेतात. असं आपल्या लाईफमध्ये कोणीतरी असायला पाहिजे आणि माझ्या आहे. <laughs> I am lucky. So तुम्ही पण सकाळी उठून व्यायाम करा, एक्सरसाइज करा, हसत खेळत राहा, बाहेरचं खा पण लिमिटमध्ये, स्ट्रेस घ्यायचा नाही. तर व्हिडिओ मी चालू केला होता की मी प्रेग्नंट आहे की नाही हे तुम्हाला सांगण्यासाठी, पण मी एवढा मोठा भाषण तुम्हाला सांगून दिलं या, पण तुमच्या कामाचं आहे. तुम्ही नक्की यावर विचार करा. आणि I am very sad about it की ह्यावेळेस मी प्रेग्नंट नाही आहे. यावेळेस म्हणजे माझं फर्स्ट टाईमच आहे. सो मी प्रेग्नंट नाही आहे. तर अगोदर मी स्वतःला स्ट्रॉंग बनवते, स्वतःची काळजी घेते आणि स्वतःला तयार करते की मी एक छान आई बनू शकेन आणि त्यानंतर मी बेबी प्लॅन करेल. तर आजच्यासाठी बस एवढंच. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ, हा व्लॉग आवडला असेल, या माझ्या या व्लॉगमुळे तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आजच्यासाठी बस एवढंच. धन्यवाद.